इकडे आपण जर इथे उपस्थित असाल तर आपली वाट इथे माईक पाहत आहे. आपण इथे या आणि या कार्यक्रमाची शोभा आहे ती द्विगुणित करा आणि ती आपण नेहमीच करता आणि यासाठी आपल्याला विनंती करतो की आपण त्याचबरोबर विक्रांतजी माईन यांचं देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि पहिली चढाई आणि सुंदर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते ते भायजेवाडी या संघाकडून. हॅलो हॅलो आपण सत्कार करतोय. ज्यांचे कार्य महान आहे, प्रेरणादायक प्रवास आहे, सहदूर पसरला ज्यांच्या कर्तृत्वाचा प्रकाश आहे, आपल्या येण्यातून झाला सोहळा हा साकार आहे, अशा सुगंधित माणसांचा आपण फुलांमधून सत्कार करणार आहोत. मी संतोषजी गुरव यांना विनंती करतो की आपल्या गावच्या पोलीस पाटील मॅडम यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करायचं आहे.
हॅलो, धन्यवाद. मी समालोचक सुहास तिगडे आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. कारण आपण पाहताय जय हनुमान मित्रमंडळ मुळवठार आयोजित भव्यदिव्य अशी ही कबड्डी स्पर्धा सन दोन हजार पंचवीस नक्कीच सरत्या वर्षाला निरोप देत असताना
यानंतर गावचे मानकरी सुबोधदादा गुरव यांचा देखील सत्कार आहे. तो सत्कार महेशजी गुरव यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सुबोधजी गुरव यांचा सत्कार करा. महेश गुरव आपण सत्कार करावा. सुबोधजी गुरव, सुबोधजी गुरव,
आजच्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला रवळनाथ भायजेवाडी तर दुसऱ्या बाजूला भराडी नागलेवाडी संघ.
धन्यवाद. त्यानंतर संदेशजी गुरव यांचं स्वागत संतोषजी गुरव यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर सुयोग कानडे यांना विनंती करतो की त्यांनी हरीशदादा शिंदे यांचं स्वागत करायचं आहे. हरीशदादा शिंदे यांचं स्वागत करायचं आहे.
हॅलो, यानंतर होणारा सामना असेल जय हनुमान ए वर्सेस मैत्री स्पोर्ट टीके. दोन्ही संघांना पहिला पुकार. जय हनुमान ए मैत्री स्पोर्ट टीके दोन्ही संघांना पहिला पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय.
धन्यवाद. यानंतर गुरुवाडीचे पोद्दार राहुल गुरव यांचं देखील स्वागत करायचं आहे. मी सुयोग तांदळे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे, राहुल गुरव यांचं. त्यानंतर आनंदजी गुरव यांचं देखील स्वागत करायचं आहे, सुयोग तांदळे. यानंतर आनंदजी गुरव यांचं स्वागत करायचं आहे.
युवा निवळी तर दुसऱ्या बाजूला पानवळ गवळवाडी. युवा निवळी पानवळ गवळवाडी हा दुसरा सामना होईल.
संतोषजी तांदळे यांचा सत्कार करायचा आहे.
नागलेवाडी संघ व्यवस्थापक प्रशिक्षक आपल्या विनंती आपले प्लेइंग सेव्हन आमच्यापर्यंत पोहोचवा.
हॅलो, रवळनाथ भायजेवाडी आणि भराडीन नागलेवाडी या दोन्ही संघांच्या संघ मालकांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. सचिनजी शिंदे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. मी संतोषजी गुरव यांना विनंती करतो की सचिनजी शिंदे यांचा सत्कार करायचा आहे. संतोषजी गुरव, आपण लगेचच सचिनजी शिंदे यांचा सत्कार करावा अशी आपल्याला मी विनंती करतो.
अरे.
हॅलो, दिगंबर गुरव यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. दिगंबर गुरव आपण व्यासपीठावर यायचं आहे. दिगंबर गुरव. मी सुयोग तांदळे यांना विनंती करतो की आपण दिगंबर गुरव यांचा सत्कार करायचा आहे. सुयोग तांदळे यांनी सत्कार करायचा आहे. दिगंबर गुरव यांचा मंडळातर्फे आपण छोटेखानी सत्कार करत आहोत. हॅलो, जर इथे कोणी संघ उपस्थित असतील तर त्यांनी नाव नोंदणी करायचं आहे. वाघजाई सनगरेवाडी हातखंबा, जुगाई पानवल, मोरिया पाली, जम्बुकेश्वर डांगेवाडी, सिद्धार्थनगर पाली,
मॅच ना पंचवटी पंचवटी पंचवटी
जय हनुमान झरवाडी, पानवल गवाळेवाडी, युवा निवळी,
त्या लेडीज लेडीजच्या लेडीज
मैत्री स्पोर्ट टिके या सर्व संघांनी आपण इथे आल्याची नोंद करायची आहे.
तालुकास्तरीय खेळतात ह्या पंचक्रोशी ना चालत आहे.
हॅलो, स्टेजच्या डाव्या बाजूसाठी डाव्या बाजूला महिलांसाठी आपण जागा मोकळी ठेवणार आहोत. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती असेल की आपण हॅलो
हॅलो, धन्यवाद सर. आपण सामना पाहताय, एका बाजूला असेल रवळनाथ भायजेवाडी तर दुसऱ्या बाजूला भराडीन नागलेवाडी संघ. नक्कीच आता रेडिंगसाठी तयार झालाय साहिल.
हॅलो हॅलो, माझ्या डाव्या बाजूला महिलांसाठी आपण व्यवस्था केली आहे, तर इथे पुरुष मंडळी उभे आहेत, त्यांना विनंती करतो की आपण या दुसऱ्या बाजूला येऊन उभं राहायचं आहे.
दुसऱ्या बाजूला रवळनाथ भायजेवाडी. स्कोर कार्डचा विचार जर केला गेला, हाफटाईम झाला, हाफटाईम बरोबरीत चाललेला सामना नक्कीच पाच पाच गुणांनी सामना रंगलाय. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. सेकंड हाफ मध्ये पहिली चढाई पाहायला मिळते आपल्याला नागलेवाडी संघाकडून. चढाईसाठी सज्ज असेल पाहायला मिळते आपल्याला जर्सी क्रमांक नऊ त्या ठिकाणी गोरक्ष नागले खेळताना पाहायला मिळतोय. नक्कीच आणि प्रयत्न होता, सुंदर प्रयत्न केला गेला, बबलू होता त्या ठिकाणी आणि खरोखर सुंदर कामगिरी केली बबलू कडून. जखडून ठेवलं गेलं रेडरला, रेडर मात्र बाद होतोय. आता मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक ट्वेंटी नाईन एकोणतीस एकोणतीस नंबरची जर्सी परिधान केला हा खेळाडू. आता पाहूया त्या ठिकाणी दोन दोन एकची साखळी सजवली जाते नागलेवाडी संघाकडून. नक्कीच सुंदर चालले सामना, सुंदर चालले नियोजन या ठिकाणी म्हणावं लागेल जय हनुमान मित्रमंडळ वेळवंड मूळ वठार यांचं. आणि खरोखरच हे चौथं पर्व, चौथ्या पर्वातील पहिला सामना आपल्या भेटीसाठी आला आहे. आता मात्र पुन्हा आता हा एक रेडर नागलेवाडी संघाचा. नक्कीच या ठिकाणी जे जे रसिक प्रेक्षक आले सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आता मात्र पुन्हा एकदा प्रयत्न केला गेला होता, त्या ठिकाणी रोहित उमाळे होता, रोहित कुमारला मात्र यश मिळालं नाहीये. रेडरला सफलता मिळते, एक गुण मिळतोय रेडरला, एक गुण मिळेल नागलेवाडी संघाला. पुन्हा एकदा त्या ठिकाणी भायजेवाडी संघाकडून हा एक चढाई चढाईसाठी सज्ज असेल. नक्कीच कोपरा नक्षामध्ये पाहण्यासाठी पुढे प्रयत्न केला गेला होता, प्रयत्न असफल ठरला. पुन्हा तोच प्रयत्न हाताने करण्यात केला गेला होता, असफल ठरलाय. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. आता मात्र मिडलला येऊन थांबला, मिडलला तो पुन्हा आपल्या मैदानामध्ये सुरक्षित. आता मात्र हा एक चढाईवीर नागलेवाडी संघाचा पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज असेल, कोणती भूमिका बजावेल. दोन दोन एकची साखळी सजवली जाते रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. पाहूया कोणती कामगिरी पाहायला मिळेल भायजेवाडी संघाकडून. आता मात्र third raid third raid third raid Vicky Dhumal, Vicky Bhaije चढाईसाठी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक दोन, टच पॉईंट घ्यावा लागेल विकीला. नक्कीच विकीचा विचार जर केला गेला, अनेक वर्ष आपली कबड्डी स्पर्धा खेळत राहिले आहे विकी भाईजे. आता मात्र खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी टच पॉईंट मिळतोय, स्वतः डिफेंडर चूक करून बसलाय आणि एक पॉईंट मिळतोय भायजेवाडी संघाला. नक्कीच दोन पॉईंट्स मिळाले भायजेवाडी संघाला.
केली गेली भायजेवाडी संघाकडून. पाहूया आता चढाईसाठी पुन्हा एकदा सज्ज असेल हा एक चढाईवीर नागलेवाडी संघाचा. पाहूया कोणती भूमिका बजावणार आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करावी लागेल कारण गुणफलकाचा विचार केला. आता मात्र एकजूट पाहायला मिळाली रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. यजमान संघ आहे, वेळवंड गावातील संघ आहे, खरोखरच त्या घरच्या मैदानावरती सुंदर कामगिरी करतोय. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल रवळवाडी भायजेवाडी संघाचा हा चढाईवीर. दोन एकी सारखी सजवली जाते नागलेवाडी संघाकडून. सुपर टॅकल ऑन असेल नागलेवाडी संघाला. पाहूया कोणती भूमिका बजावणार. डिफेंडर काम करेल की रेडर काम करेल आपल्या संघासाठी. कारण दोन्ही संघ तुल्यबळ संघ आहेत. दोन्ही संघांचा विचार जर केला गेला बलाढ्य संघ आहेत. आजच्या सत्रातील पहिला सामना आपल्याला मैदानावरती खेळताना पाहायला मिळत आहेत. युवा निवळी आपल्याला विनंती असेल आपला संघ मालक या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. संकेत गुरव आहेत, त्यांचे संपर्क साधा. पुन्हा एकदा विकी भायजे युवा निवळी आपले संघ मालक जे आहेत आपल्याला विनंती आहे की चला प्लीज संपर्क साधा. आता मात्र विकी धुम विकी भायजे चढाईसाठी सज्ज असेल. जर्सी क्रमांक दोन पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर चढाई पाहायला मिळेल विकीकडून. नक्कीच टच पॉईंट केल्याचा दावा केला गेला होता. एक पॉईंट मिळतोय पुन्हा एकदा भायजेवाडी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार म्हणून तांदळे चढाईसाठी गेला होता. लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मैदानामध्ये आता मात्र पुन्हा एकदा सज्ज असेल. विकी गेलाय चढाईसाठी. विकी भायजे वारंवार चढाई करत असताना आता मात्र जकडवून ठेवला गेलाय.
अरे बापरे.
सुपर टॅकल ऑन होता. नक्कीच त्या ठिकाणी दोन पॉईंट्स मिळतील ते नाग भराडी नागलेवाडी संघाला. आता मात्र हा एक रेडर मैदानामध्ये दाखल झालाय. नागलेवाडी संघाचा थर्ड रेड आहे. नक्कीच प्रयत्न केला गेला साहिल कडून. नक्की साहिलचा विचार जर केला गेला तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतो साहिल धुमाळी. काय जकडून ठेवलं गेलं रेडरला. जसं क्रमांक नऊ होता गोरक्ष नागले त्या ठिकाणी बाद झालाय. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा साहिल धुमाळी खरोखरच एक मोठा खेळाडू आहे रवळनाथ भायजेवाडी संघाचा. गार विचार जर केला गेला साहिल धुमाळीचा खरोखरच आपलं नाव त्यानं कमवलंय या कबड्डी विश्वामध्ये. खरोखर विचार जर केला गेला त्या ठिकाणी साहिलचा सुंदर कामगिरी केली होती. मग डिफेंडरची भूमिका बजावली, आता मात्र रेडरची भूमिका बजावतोय साहिल धुमाळी. पुन्हा एकदा टाइम आउट घेतला गेलाय. पाहूया नक्कीच या टाइमआउट मध्ये थोडेसे कानमंत्र रणनीती आखल्या जातील. कोणता गडी कोणत्या गड्यावर कोणत्या गड्यावरती दाव मारायचा, कोणावरती खेळायचं या रणनीती आखल्या जातात. एका बाजूला सुमेध सावंत तर दुसऱ्या बाजूला नागलेवाडीचा विचार जर केला गेला तर आपल्याला पाहूया पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. नक्कीच या सामन्यासाठी रत्नागिरी असोसिएशनचे पंच जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यांची कमिटी सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. गुणफलक असेल अकरा आठ रवळनाथ भायजेवाडी संघ अकरा गुण, तर दुसऱ्या बाजूला भराडी नागलेवाडी संघ आठ गुण. जवळजवळ तीन गुणांची आघाडी आहे. आता मात्र पुन्हा एकदा जकडून ठेवलं गेलं. रोहित त्या ठिकाणी होता, रोहितला साथ मिळाली पूर्ण टीमची, सुंदर कामगिरी केली. आता मात्र पुन्हा एकदा आता मात्र थोडीशी झुंज पाहायला मिळते दोन खेळाडूमध्ये. एका बाजूला डिफेंडर जसं क्रमांक झिरो चार मृणाल तांदळे, तर दुसऱ्या बाजूला जसं क्रमांक सोळा रवळनाथ भायजेवाडी संघाचा खेळाडू. खरोखरच सुंदर कामगिरी करत असताना रवळनाथ भायजेवाडी संघ आपल्या गावामध्ये खेळत असताना one plus two point all out झालाय संघ भराडीन नागलेवाडी संघ. खरोखरच आता मात्र पुन्हा एकदा रेडर पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. यानंतर होणारा सामना असेल एका बाजूला युवा निवळी तर दुसऱ्या बाजूला पानवल गव्हाळवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार. सामना संपायला शेवटची चार मिनिटं डिक्लेअर केली गेली आहेत. गुणफलक असेल एका बाजूला विचार जर केला पंधरा आठ, जवळजवळ सात गुणांची आघाडी आहे रवळनाथ भायजेवाडी संघाकडे. आता मात्र पुन्हा एकदा साहिल धुमाळी चढाई करत असताना आपल्या नागलेवाडी संघाच्या मैदानामध्ये खरोखर सुंदर कामगिरी केली आतापर्यंत रवळनाथ भायजेवाडी संघानं. आणि नक्कीच या सामन्यामध्ये विजय संपादन करेल का? यजमान संघ आहे, याच गावातील संघ आहे आणि पहिला ओपनिंगचा सामना आपल्याला मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नागलेवाडी संघाचा हा एक रेडर भायजेवाडी संघाच्या मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळेल आपल्याला. कारण आपण पाहताय जय हनुमान मित्रमंडळ मुळवठार आयोजित भव्य दिव्य असा कबड्डीचा महासंग्राम. आणि खरोखरच आता मात्र पुन्हा एकदा डिफेन्स तुटून पडलाय रेडरवरती. एक पॉईंट मिळतोय भायजेवाडी संघाला. पुन्हा एकदा विकी भायजे जर्सी क्रमांक झिरो दोन चढाईसाठी सज्ज असेल तर कौतुक करावं लागेल विकीचं सुद्धा. नक्कीच या ठिकाणी अं, दहावी पर्यंत शिक्षण जे आहे वेळवण गावामध्ये पूर्ण केल्यानंतर तो मुंबईमध्ये स्थलांतर झाला आणि मुंबईमध्ये नंतर मुंबईमध्ये खेळत असताना त्याने कबड्डी मात्र कायम ठेवली आणि आता मात्र आपल्या गावासाठी आपल्या वाडीसाठी पुन्हा एकदा मुंबई ते भायजेवाडी, मुंबई ते वेळवण असा प्रवास करून पुन्हा एकदा मुळवठारच्या मैदानामध्ये दाखल झालाय विकी भायजे आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा टाइमआउट घेतला गेलाय.
आठ सोळा.
खरोखरच या ठिकाणी चौथ्या पर्वामध्ये सुंदर नियोजन म्हणावं लागेल या ठिकाणी मुळवठारचं. आणि खरोखरच मी अं, आपले आभार मानतो की माझ्यासारख्या एक छोट्या कलाकाराला या ठिकाणी समालोचनाला बोलवलं. पुन्हा एकदा नागलेवाडी संघाचा हा एक चढाईवीर, पाहूया कोणती भूमिका बजावणार. पॉईंटची लीड आहे रवळनाथ भायजेवाडी संघाकडे. ही लीड कायम करून ठेवणार का रवळनाथ भायजेवाडी संघ? नक्कीच उत्कृष्ट मांडणी आपल्याला पाहायला मिळते रवळनाथ भायजेवाडी संघाची. आता मात्र त्या ठिकाणी पाहायला गाडी प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरलाय, तोच प्रयत्न पुन्हा एकदा केला जातोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक नऊ पाहायला मिळेल आपल्याला गोरक्ष नागले चढाई करत असताना. आता मात्र थोडासा टाइम संपत चाललाय. आता मात्र थर्ड रेड आहे नक्कीच त्या ठिकाणी बबलू पाहिजे आपल्याला पाहायला मिळेल. जकडवून ठेवलं गेलं, एक पॉईंट मिळतोय पुन्हा एकदा नागलेवाडी संघाला.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. गुणफलक सोळा नऊ, जवळ जवळ सात गुणांची आघाडी. आता मात्र पुन्हा एकदा साहिल धुमाळी सुंदर कामगिरी करत असताना रवळनाथ भायजेवाडी संघासाठी आणि खरोखरच अप्रतिम कामगिरी करतोय त्या ठिकाणी. यानंतर होणार सामना युवा निवळी वर्सेस पानवल घावळवाडी. चला आपल्याला फायनल कॉल. पुन्हा एकदा विकी बायजी सुंदर कामगिरी करत असताना आता मात्र हा एक चढाई वीर चढाईसाठी सज्ज असेल. नागलेवाडी संघाचा हा चढाई वीर पाहायला मिळतो आपल्याला मैदानामध्ये. खरोखरच आजच्या सत्रातील हा पहिला सामना पाहायला मिळतो आपल्याला. खरोखरच सुंदर कामगिरी करत असताना एका बाजूला साहिल धुमाळी तर दुसऱ्या बाजूला रोहित धुमाळी पाहायला मिळतो आपल्याला. आता मात्र संधी होती त्या ठिकाणी भायजेवाडी संघाकडे. पुन्हा एकदा टाइम आउट घेतला गेलाय, टाइम आउट घेतला गेलाय रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. नक्कीच नवीन खेळाडूंना संधी दिली जाते.
राहुल आला. राहुल आला ना?
पुन्हा एकदा दोन खेळाडूंना संधी दिली गेली रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. नवखे खेळाडूंना पाहूया कोणती कामगिरी करतील आपल्या संघासाठी. आता मात्र पुन्हा एकदा साहिल धुमाळी जर्सी क्रमांक अकरा. नक्कीच या ठिकाणी विचार जर केला गेला युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतो साहिल धुमाळी. खरोखरच एक वेळवण गावासाठी लाभलेला रत्न कबड्डी क्षेत्रामध्ये आहे साहिल धुमाळी म्हणून. साहिल धुमाळी जर्सी क्रमांक अकरा साडेसाडे सज्ज होत असताना आता मात्र जकडवून ठेवायचं होतं, मात्र नक्कीच त्या ठिकाणी एक पॉईंट मिळतोय साहिल धुमाळीला. पुन्हा एकदा
त्या सोनूला धरतो सोनू.
पुन्हा एकदा छोटा खेळाडू नक्कीच संधी दिली गेली, रेडिंगसाठी पाठवलंय त्या ठिकाणी जर्सी क्रमांक नऊ रवळनाथ भायजेवाडी संघाचा हा खेळाडू शालेय शिक्षण घेत असताना अनेक स्पर्धा त्याने गाजवल्या आहेत. आता मात्र आपल्या वाडीसाठी आपल्या गावासाठी मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय.
दहा वीस, दहा वीस.